चला,
दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी मागणीच्या चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
थोडक्यात मांडा, दोन तीन मुद्दे मांडा आता सर्वांनी.
या नगरविकासच्या पूरक मागणी क्रमांक एफ टू बाब क्रमांक एकशे अकरा पृष्ठ क्रमांक त्रेसष्ट. अध्यक्ष महोदय, कोविडच्या महामारीच्या संकटातून माझ्या मतदारसंघातील पंढरपूर शहर नुकतेच या ठिकाणी सावरत आहे. या वर्षीच पूर्ण क्षमतेने वाऱ्या सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे तेथील नागरिक नुकतेच आर्थिक संकटातून उभारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि त्यातच पंढरपूर नगर परिषदेने करवाढीचा प्रस्ताव या ठिकाणी ठेवलेला आहे. नगर परिषदे सदर करवाढ एका खाजगी संस्थेने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे केलेली आहे. तर सदर सर्वेक्षण चुकीच्या पद्धतीनं झाल्याची तक्रार नागरिकांच्या बऱ्याच नागरिकांच्या या ठिकाणी आहेत. या करवाढीमुळे आर्थिक बोजा येथील स्थानिक रहिवाशावर पडणार आहे. तर अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत शासनाला सांगू इच्छितो की पंढरपूर नगर परिषदेवर ज्या ठिकाणी जो अतिरिक्त कर केलेला आहे तो अतिरिक्त प्रस्तावित कर वाढ ही रद्द करावी अशी मागणी मी आज या ठिकाणी करत आहे. तसेच पंढरपूर शहरामध्ये दरवर्षी आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री अशा चार मोठ्या वाऱ्या या ठिकाणी निमित्तानं चांगल्या प्रमाणात या ठिकाणी भरतात. तर शासनामार्फत त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पाच कोटीचा निधी या ठिकाणी दिलेला होता आणि आता जे आत्ताची जी वारी झाली त्या वारीला आदरणीय मुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी तो पाच कोटीचा निधी या ठिकाणी दहा कोटीवर नेला. तर अध्यक्ष महोदय, त्यामुळं आषाढी आणि कार्तिकी वारी दोन्ही वारी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पार पडल्या. त्यामुळं वारकरी आणि स्थानिक त्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं स्वच्छता झाल्यामुळं या ठिकाणी खुश आहेत. तर अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सांगू इच्छितो तो दहा कोटीचा प्रस्ताव या ठिकाणी पंधरा कोटी नगरपालिकेला प्रत्येक वारीला मिळावेत अशी मागणी मी आपल्या आपल्यातर्फे करीत आहेत.
चला,
अध्यक्ष महोदय, सकाळी दहा वाजता आलोय अध्यक्ष महोदय, आता वाजलेत किती, साडे अकरा वाजले ते अध्यक्ष महोदय, एक दोन मिनिटं बोलू दे अध्यक्ष महोदय.
काय करा बघा, घड्याळात वाजले किती बघा. नाही नाही, मला मला एक सांगा, मला एक सांगा. नाही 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 माझा माझी माझं माझं ऐकून घ्या. अनेक अजून विभाग बाकी आहे, पहिलाच दिवस आहे आणि सर्वांनी जर आग्रह केला, मला सांगा घड्याळात किती वाजलेले, आपण किती वाजेपर्यंत बसायचं हे सर्वांनी ठरवायची गोष्ट आहे ना.
अध्यक्ष महोदय, मागण्या आहेत तिथल्या गंभीर प्रश्न आहेत, गंभीर प्रश्नावर या ठिकाणी आम्ही बोलायचं नाही तर बोलायचं कुठं अध्यक्ष महोदय.
नावं खूप आहे. बोला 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 बोला, संपवा,
आता जवळजवळ साडे तेरा तास आम्ही या ठिकाणी हाऊसमध्ये बसलोय आणि एक दोन मिनिटाची तुम्ही आज या ठिकाणी देत नाही, थोडस वेळ वाढवून द्या अध्यक्ष महोदय.
बोला.
अध्यक्ष महोदय, नगरपालिका तथा महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेल्या सफाई कर्मचाऱ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आवास योजनेमार्फत सध्या दोनशे एकोणसत्तर चौरस फूट इतक्या मापाचे घरकुल बांधता येते. यात वाढ करून किमान पाचशे चौरस फूट करण्यात यावा. तसेच सदरचा शासन निर्णय दोन हजार तेरा चा असून आज दहा वर्षे उलटून गेलेले आहेत, त्यामुळे बांधकामाचा खर्च देखील वाढलेला आहे. तरी जुनी रक्कम तीन लाख पंच्याहत्तर हजार मध्ये घरकुल बांधणे शक्य होत नाही, तरी वाढवून सध्याच्या डी एस आर प्रमाणे करण्यात यावे अशी या निमित्तानं आपल्याला मागणी करतो. अध्यक्ष महोदय, महसूलच्या महसूलमधील पूरक मागणी क्रमांक सी चार बाब क्रमांक साठ पृष्ठ क्रमांक पस्तीस, महसूल विभागाकडे शेतकऱ्यांचे सात बारे संगणकीकरण करत असताना कर्मचाऱ्याकडून अनेक प्रकारच्या चुका झालेल्या आहेत. त्या चुका दुरुस्त करण्यासाठी शेतकऱ्यांना तहसील ऑफिसकडे हेलपाटे मारावे लागत आहेत. याकरता शासनाने सदर चुका त्वरित दुरुस्त करून भविष्यात या चुका पुन्हा होऊ नये म्हणून सदर अधिकारी व कर्मचारी यांना विशेष प्रशिक्षण देण्याबाबत आदेशित करावे.
चला संपवा.
तसेच या निमित्तानं संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यासाठी उत्पन्नाचे आट एकवीस हजार रुपये पर्यंत आहे, ते वाढ करून शासनाने उत्पन्नाची मर्यादा पन्नास हजार रुपये पर्यंत करावी अशी मागणी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, बरंचसं बोलायचं आहे, अजून बरेचसे सदस्य आहेत. संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
सन्मान्य सदस्य.